ह्यांच्याकडून मला येणं होतं अर्धा तोळ सोनं.
बरं बसा.
नाही आता सांगायचं हो, तसं नाही, तोंड दाबायचं नाही.
नाही काय.
आता काय असं ते उचकाटून बोलायचं, खरं बोलायचं.
माझी शपथ आहे, माझी शपथ आहे.
आता शिफ्टीनं काय करायचं नाही, एवढी दोन मणी कशा पाहिजे ती पण दे महागारी ग.
नको असं नको
खोटा आणतो की जाऊन आणतो एकशे दहा रुपयाचं पन्नास रुपयाचं.
नको म्हणते की नको, मला दोन डुरली, बस बस बस.
नाही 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 आणणार म्हणजे आणणार, ती बी दे का असू दे.
नको म्हणलंय ना आता, नका नका म्हणलंय की आता.
कसं आहे, खोट्याचा काळ की एका सेकंदात संपतो ज्यावेळेस माणूस खरं बोलायला चालू करतो तेव्हा.
हे म्हणजे
नमस्कार दोस्ता, आज श्रावण महिन्यातला दुसरा सोमवार आहे. माझी तर तयारी आहे जरा बाहेर जाण्याची, पण मॅडम काय जाऊ देना त्या. पण आज काय कुणीकडे दिवस उगवलाय, मी जाणार आहे म्हणून गाडी पुसाय फिसाय चालू आहे बघा एकदम मस्त बाकी चकाट. पण ती नुसतं शीट काळच आहे, ती घासू घासून काळा अजून होणार नाही. दुसरं बी हाय मडगरड्याला ही चिकून लागलाय पुसा फिसाव. हा ती रिम चिकलागत घाण झाली भरून.
होय होय, कुठं आहे धुवायचंय आता, इष्टीनं धुवायचं
काय एस टी बिन धुणार आहे काय आज बाय माझा दिवस कुणीकडे उगवलाय कोणास ठाऊक. आज गाडी चकाचक करायला लागली. त्याचं कारण नाही एक की तुम्हाला माहिती नसलं तर मला माहिती आहे, त्यामुळं आज पुसापुशी चालू आहे. तर हिला हिचं म्हणणं आहे आज हिच्या आईबापाच्यात जायचं, जाऊन ये लय दिवस झालं गेलो नाही. तिला तिच्या भाच्याची आठवण होती. फोनवर बोलतोय आणि ते बी काय आत्या म्हणत नाही, आका म्हणतो. काय म्हणतो?
आका.
हां अजून ठेक्यात म्हणतो बरं का. त्यामुळे ही म्हणते आज सोमवार आहे श्रावण महिन्यातला, आता पोरं अर्ध्याभर तासात शाळेतनं घरी येतील आणि घरी आली की आपण हो बाबा जाऊन येऊ. जायला एक तास लागतो आणि यायला एक तास, आणि एक तासभर म्हणजे तीन तासात आपण जाऊन येतोय. एक शंभर दीडशे तेलात आपलं जाऊन येतोय.
जाऊन येतो या.
मग तेवढा वेळ काढा म्हणते आज माझ्याकरता, म्हणून आज नव्हा गाडीला बी मस्का लावला हो, जरा पुसून काढली. कधी न फडका आणणारी न कधी गाडीच्या जवळ जाणारी तेव्हा हाय. नाही कपडेच काढून दे तुम्ही, काय हिस्तबीस तरी करून आण कडक. हो
बघा कडक इस्त्री केलेली आहे का नाही बहिणीनं? हा
काय पण एवढा आज पोझिशन एकदम कडक करायची काय गरज आहे?
कडकचा विषय नाही, हमेशा माणसानं कडकच राहावं. आ
हे मला बी पटतं, योग्य आहे हे विचार की माणसांनी नेहमी नीट राहावं. पण आपण आलो गावाकडली माणसं, शेतातली माणसं, आपल्याला पाच मिनिटात गुरं सोडावं लागते, ती दारं धरावं लागते, ती वैरण आणावं लागते.
हा, बस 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 बस. मैत्रिणीनो, माझ्या बहिणीनो, ह्यांचं जर म्या नाही तोंड धरलं तर ह्यानी चालू करतेल. आपण रानातली माणसं आहे आणि आपल्याला
श्वास घ्याई ना की. आ दाबून नरड मारायचं आहे होय.
गमळं राहिलं पाहिजे. ह्यांचं ऐकून ऐकून बास, नको आता ऐकायच नाही मला तुमचं.
हाय तसं हाय.
तुम्ही रानातली हाय मला माहित आहे, तुम्ही खेड्यातला हाय ही पण मला माहित आहे.
हम्म हम्म हम्म. आ तू सिटीतली आहे मला पण माहित आहे, पण सिटीत राहून बी तो काय नीट राहते.
कुठली सिटीत राहती मी आव, ती बारकीपणी झालं.
आणि सांगलीला राहायला होती, अजून कुठल्या शाळेत शिकाय होती? जिजामाता गर्ल स्कूल, म्हणजे नुसतं पोरी राहते तिथं, त्या शाळेत शिकाय होती.
हाय गा बसा बघा असतं बघ काहीतरी लय पण माणसानं बोलून टुचून शिना.
मी टोचून बोलत नाही, खरं आहे ती खरं.
हा वय वय
माणसानं कधी खोटं बोलू नये आणि खोटं तर आयुष्यात कधीच बोलू नये.
खोटं बोलून शिना लय माणसं मोठी झाली ती तुम्हाला माहित आहे का?
आपलं हाही तर राहू द्या, पण मी आयुष्यात खरं बोलणार. एखाद्याची भांडणं लागली तर चालतील, पण मी आयुष्यात खरंच बोलतो आणि हिला माहित आहे.
माहित आहे मला, माहित आहे ह्यांच्या खरं बोलल्यानं <laughs> एक एक दिवशी तर मी पाया पडते आव, खरं बोलत जाऊ नका, खरं बोलत जाऊ नका, पण ह्यांची काही सवय जात नाही खरं बोलायची, म्हणजे बोलण्याची.
तथाच तू आशीर्वाद दिला बरं का, खरं बोलायची हो, बोलायची नाही.
खोटच बोलत्यात, खोटच बोलत्यात. <laughs>
खऱ्या जण खोट्या द्या मित्रांनो सोडून. तर आज जायचं आहे जरा बाहेर,
बाहेर कुठं?
जायचं आहे आज सासऱ्याला, म्हणजे सासरवाडीला, सासूकडं आणि सासऱ्याला चुना लावायला जायचं आहे आज जरा.
नाही नाही सासऱ्याला हाणायला जायचं इथं. नाही नाही बहिणीनं सासऱ्याला डायरेक्ट हाणायला जायचं तर काय काय कोणास ठाव आहे.
काय करायचं, त्या दिवशी सासरे बुवा आलं होतं, पण सासरे बुवा लेकीची कडवड होत होतं, म्हणून आज जरा सासूबाईकडे जायचं. सासूबाईचं थोडंसं कान भरायचं की सासूबाई सासऱ्याने त्या दिवशी आल्यावर अशानं असं केलंय. मग सासू जरा थोडंसं समजावून सांगितलं की बरोबर सासऱ्यावर सुटते.
होय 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 काय सुद्धा सुटत नाही आणि काय नाही,
मग बघू कसं होतंय तुझ्या पप्पाचं. तर हे खोटं झालं बरं का, म्हणजे चेष्टेचा विषय झाला. तर आपण जाणार आहे जरा बाहेर बरं का, बघू आता. मग नियोजन आहे, पण आता वाघ आपल्या ज्या वेळेस दोन्ही येते का नाही, त्या वाघांच्या म्हणण्यानुसार राहणार आहे.
पण घडतंय का नाही?
आता गुरं तर ह्या बघा इथं पाणी पाजून दोन बांधली, ती खाली फक्त आता कालवड राहिली तेवढी पाणी पाजून बांधली की लेकरांना फक्त एक शेळी आणि एक बोकड तेवढ्याच बघायचं आहे, बाकी काही विषय मागं उरत नाही. पण कसं आहे, पावसाचं वातावरण आहे, लेकरं म्हणते ते आम्ही घरी असले की तुम्ही जाताय फिरताय, आमच्या संग एक दिवस नसताय, त्यामुळे तुम्ही काही घर सोडून जात जाऊ ना. हाय त्या वेळेस तर आम्हाला वेळ द्या, तुमच्या संग हसून खेळून राहू द्या. दिवसभर आम्ही शाळेत जातोय, आलं की अभ्यास करायचा, जेवायचं की झोपायचं. मॅडमच्या इकडे मान लय झालाय लागली आहे, काय तर करावं लागतंय आता.
काय करायचं बहिणीनं, एक दिवस जाऊया म्हणलं तर नाही. मग आता राख्या आल्या, त्या राख्याला सगळीच जाणार आहे ते.
त्यामुळं तर माझ्या डोक्यात आधी झालं हो, आज नेऊन आणलं की राख्याचा हेलपाटा वाचला.
तसं कसं ह्यांच्या कामानं चालले तर दुसरं काम आहे, मग तिथनं किती दोन तीन किलोमीटर घर राहतंय, मग म्हणलं तिथनं जाऊया प्याला, का होतं या, मी घटीभर बशीन, तुमचं काम तुम्ही करून या जावा. हौसनं कुठं नेणार आहे ही, हौसनं न्यायचं इथं बी, इथं लगे ह्यांची कामं बंद पडते ती, इथली कामं कुणी करायची? आओ आज एक तर आहे सोमवार, काय तू आहे की
तू हाय की इथली कामं कराय, तू हाय की. आ कुठली कामं बंद पडली ती सांग. हं?
कसं व्हायचं वागायचं कोणास ठाऊक.
नव कामं कुठली बंद पडली ती सांग. सगळी कामं चालू जायची, कुठलं बंद नाही.
आणि आज एकर यायला दोन्ही येडा घ्यायचा, पार्सल टाकून जायचं आहे. <laughs> ध्यानात नाही का
कसं आहे बरं का, पार्सल टाकाय गेल्यावर तिथं लागतो जास्त वेळ, त्यामुळे मी हिला म्हणतोय आज घडल न घडल फक्त पंढरपूरला जाता जाता आपलं कुर्टीला बाहेरनं आपलं दर्शन घेऊन जावं, कारण आज श्रावण सोमवार आहे, श्रावण महिन्यातला दुसरा सोमवार आहे मी मागाय म्हणलं. मग जाता जाता आता गर्दी तर फुल असणार आहे तिथं बरं का, रांगा फिंगा भरपूर लागलेले असणार आहे. बाहेरनं आपलं मग दर्शन घ्यायचं आणि जायचं पार्सल टाकायची, कारण पार्सल टाकायला गेलं तर आज सोमवार असल्यामुळं गर्दी भरपूर राहते, मग तिथं वेळ जाणार आहे. पण बाय माझा एकच ठोका आहे हो, तुम्हाला काय सांगितलंय आणि तुम्ही ऐकलंय आणि कधी नेलंय असं आयुष्यात कधी झालंच नाही.
कधी काय घेतलंय तर ह्या आयुष्यात. ही दोन दुरली बघा बघा बघा, ही दोन दुरली आणि बघा ही मणी आणि ही कानातलं तर माझे मॅच, ही साखळ्या तर माझे मॅच केले ते बरं का ह्या बोकडाच्या जीवावर.
हम्म.
नाही काही नाही ह्यांचं मला बहिणीनो.
हम्म.
आ बोला की आता, बोला बोला बोला,
खरं सांगाय, खोटं रिटून बोलायचं नाही, खरं बोलायचं.
काय खरं बोलायचं बोला.
हं.
क ह्या बघा बहिणीनो, जी काय आहे ते तुमच्या पुढं आहे, खोटं काय नाही. मी ह्यांना काय म्हणलं, आता माझं एक बोकाड आहे, त्याच्यावर माझी मी काय तर करते. तर मला म्हणते तर आपली परिस्थिती बघून शिना माणसानं पाय पसरावं. मी काय म्हणलं ह्यांना, सगळंच पैसे करडाचं शर्टाचं तुम तुम्हाला देते, एवढंच आठ नऊ हजार रुपये किंवा बारा तेरा हजार रुपये येतात, त्या ती गळा भरून मनी करते तर नाही
कर, काय अडचण नाही, काय तुला मनी करायचं तेवढं कर, मी तुला नाही म्हणत नाही. काय मी नाही पाय पाय दिला.
पायावर का पाय दिला
बरं का मित्रांनो, आमच्या लग्नात ह्यांच्याकडून मला येणं होतं अर्धा तोळ सोनं.
बरं
नाही आता सांगायचं हो, तसं नाही, तोंड दाबायचं नाही. आता काय असं ते उचकाटून बोलायचं, खरं बोलायचं.
माझी शपथ आहे, माझी शपथ आहे.
आता शेपटीनं काय करायचं नाही, एवढी दोन मणी कशा पाहिजे, ती पण दे माघारी ग.
नको असं नको
खोटा आणतो की जाऊन आणतो एकशे दहा रुपयाचं पन्नास रुपयाचं.
नको म्हणते नको मला दोन डुरली, बस बस बस.
नाही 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 आणणार म्हणजे आणणार, ती बी दे का असू दे.
नको म्हणलंय ना आता, नका नका म्हणलंय की आता.
कसं आहे, खोट्याचा काळ की एका सेकंदात संपतो, ज्या वेळेस माणूस खरं बोलायला चालू करतो तेव्हा.
हे म्हणजे हा एक सिक्रेट बहिणी.
हं?
आता कसं झालं, आता ते दिवस राहिलं का, आता गेलं की त्या तवाची अंगठी आता कोण घालायला लागलंय, तवाच तवा गेलं. आता म्हणते तर तवाची बुलीतली अंगठी अजून राहिली घालायची, तुझ्या बाला सांग अंगठी घालायची.
मला अंगठी पिंगटी नको, मी माझ्या हिमतीव करीन, मी फुकटचं कुणाचं घेत नाही काय, आणि मला त्याची आवश्यकता पण नाही. फक्त ती अंगठी.